छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील खुलताबाद तालुक्यात असलेल्या लामणगाव येथील शेतकरी ज्ञानेश्वर मालोदे हे शेती व्यवसाय करतात. यावेळी शिवाजी मालोदे आणि तेजस मालोदे या पिता पुत्रांनी ज्ञानेश्वर मालोदे यांना शेती आम्हालाच वीक असं म्हणत खिशातील पेट्रोलची बाटली अंगावर ओतून पेटवून देण्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. जखमी ज्ञानेश्वर मालोदे या शेतकऱ्यांवर छत्रपती संभाजीनगर खासगी रुग्णालयात सध्या उपचार सुरू असून पेटवून देण्याचा प्रयत्न करणाऱ्या बाप लेकावर खुलताबाद पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय.
मी ज्ञानेश्वर वामनराव मालोदे, राहणार लामणगाव. मी शिवाजी दिगंबर मालोदे, तेजस शिवाजी मालोदे यांनी मला फोन केला की तू शिवीगाळ केली फोनावर की तुझं टंगडं काढू, हे काढू, ते काढू. तरी पण मी त्यांचं मनावर नाही घेतलं. मी माझ्या कामासाठी शेतात गेलो. माझे बैल मी रोज चार पाच वाजता आणायचा माझा वेळ होता. तर गे मी रस्त्याने जातानाच मला बागन लक्ष्मण मालोदे त्यांच्या शेतापाशी त्यांनी गाठवलं आणि मला बेदम मारहाण केली, बेदम मारहाण केली. शिवा तेजसनी मागून खिशातून बा बॉटल काढून माझ्या अंगावर पेट्रोल टाकलं आणि माझी आई धरायला आली तर शिवाजी दिगंबर मालोदे यांनी खिशातून पेटी काढून मला आगकाडी लावून जाळवण्याचा प्रयत्न केला. पण मी माझा जीव वाचवण्यासाठी तिथंच भागन लक्ष्मण मालोदे यांच्या शेतातला हौद होता, त्याच्यामध्ये मी उडी टाकली. माझं एवढंच विनंती की ही माझ्या जीवाला, माझे दोन लेकरं बाळ आहे, की मला योग्य तो न्याय मिळावा. माझं एवढंच नम्र विनंती आहे.